राहता तालुक्यातील साकुरी येथील सामाजिक आणि समाजरक्षक म्हणून ओळख असलेले आरपीआय युवा जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे यांचा वाढदिवस 14 ऑक्टोबर रोजी उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी विविध सामाजिक उपक्रम राबवण्याचा संकल्प केला असून यामध्ये समाजहिताचे अनेक उपक्रम समाविष्ट आहेत. यामध्ये गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप, अनाथ आश्रमातील बालकांना जेवणाचे आयोजन तसेच गणेशनगर येथे नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. या सर्व उपक्रमांमधून समाजसेवेचा संदेश देण्याचा पप्पू बनसोडे यांच्या कार्यकर्त्यांचा हेतू आहे. आज साकुरी येथील MH17 क्लबच्या टर्फ क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करून वाढदिवसाच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या स्पर्धेचा शुभारंभ नारळ फोडून करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांनी बॅट बॉल हातात घेऊन खेळाचा आनंद लुटला. या क्रिकेट स्पर्धेसाठी आकर्षक बक्षीस रक्कम जाहीर करण्यात आली आहे. आरपीआय युवा तालुका अध्यक्ष जितू दिवे यांच्यातर्फे 31,000 रुपये, दुर्गा अण्णा आणि साई पाळंदे यांच्यातर्फे 21,000 तर अक्षय गोरडे यांच्यातर्फे 11,000 बक्षीस ठेवण्यात आले आहे. यावेळी संदीप भाऊ सोनवणे, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, सिंधुताई देवकर, उपसरपंच साकुरी, गणेश निकाळे, राजू पाळंदे, तुषार सदाफळ, साई पाळंदे, जितू दिवे, दीपक शिंदे, सुनील लोखंडे, दुर्गा अण्णा, बाळासाहेब खांडे, राहुल शिंदे, अशफाक शेख, अतुल बनसोडे, अजय सोनवणे, निरंजन टिळेकर, अभिषेक जाधव, साहिल उसळे, ॲडव्होकेट अक्षय निकाळे, ॲडव्होकेट मयूर पाळंदे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून पप्पू बनसोडे यांनी वाढदिवस साजरा करण्याची नवीन परंपरा निर्माण केली असून त्यांच्या कार्यक्रमांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
आज या ठिकाणी आपण सर्व जमलेलो आहे. पप्पू भैया बनसोडे यांचा वाढदिवस आहे आपलं 14 तारखेला. त्यानिमित्त वाढदिवसाची सुरुवात आपण आजच करत आहे. या बॉक्स क्रिकेटचं आज ओपनिंग झालेलं आहे आणि त्यांना आपल्या सर्वांतर्फे, मी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष राहतातर्फे, सगळ्या मित्रमंडळातर्फे आज वाढदिवसाच्या सुरुवातीला शुभेच्छा देतो. आणि ही स्पर्धा चांगली जोरदार स्पर्धा होणार आहे. आणि स्पर्धा होण्यासाठी आपण बघितलेलं आहे, इथं चांगले मोठमोठे मेडल आहे, रोख रक्कम बक्षीस आहे. हे सगळं आता या वाढदिवसानिमित्त अजून विविध कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. त्यासाठी आम्ही अनाथ मुलांसाठी एक जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. असे वेगवेगळे कार्यक्रम आहे, तर आपल्याला ते कार्यक्रम शेवटच्या क्षणापर्यंत कळते.
पार्टी असेल, त्याच्यानंतर विविध त्या गोष्टी असतात, पार्ट्या असेल, या गोष्टीला थाळा देत विविध सामाजिक कार्यक्रमामध्ये पप्पू बनसोडे यांनी सहभाग घेतला. कसं वाटतं या सगळ्या गोष्टींकडे?
नाही, आम्ही सर्वांनी तेच त्यांचा चांगला आम्हाला मार्गदर्शन आहे. त्यांनी सांगितलं का आपण हे म्हणजे जेवण, पार्टी, हे एन्जॉय ह्याच्याऐवजी गोरगरिबाला कशी मदत होईल, अनाथ मुलांना जेवण, अजून वृद्धाश्रमाला वाटप, या सगळ्या आम्ही वेगवेगळ्या योजना राबवू राहिलो वाढदिवसानिमित्त, जेणेकरून की हे पाहून बाकीच्यांनी हा अनुभव घ्यावा आणि याचं मार्गदर्शनाप्रमाणे चालावा. म्हणजे समाजात वेगवेगळे चेंजेस आले पाहिजे, जे चांगल्या लोकांसाठी, म्हणजे गोरगरिबाला वाढदिवसाचा फायदा झाला पाहिजे जेणेकरून.
सामाजिक कार्यकर्ते पप्पू भाऊ बनसोडे यांचा 14 तारखेला वाढदिवस असून वाढदिवस सुरुवात आजपासून होत आहे. आज प्रथमतः त्यांचं क्रिकेटची स्पर्धा होणार आहे. त्यानंतर भविष्यात पुढे 2-3 दिवस वेगवेगळे कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेले आहे. वृद्धाश्रमापासून तर तुमच्या मूकबधीर विद्यालयापर्यंत त्यांना त्यांची जेवणाची व्यवस्था, त्यांचे आणखी काही उपक्रम त्यांनी राबवण्याचं ठरवलं आहे. त्यांना त्यांच्या वडिलांचा वारसा लाभला असल्यामुळे त्यांना समाजकार्यात त्यांना मोठा त्यांना <clears throat> सहभाग ते घेतात. प्रत्येक अडचणी काळात ते मागे उभे राहतात. अशा आपल्या खंबीर नेतृत्वाला आपण नेहमी त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि मी माझ्या पाळंदे कुटुंबाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या आजच शुभेच्छा देतो आणि भविष्यकाळ त्यांचा असाच जावो, असं त्यांच्या हातून मग समाजाची कामे घडो, अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
डॉक्टर गोरे हॉस्पिटल, महाराष्ट्रातील प्रथम अत्याधुनिक मूळव्याध व पोटविकार सेंटर. साई अभिनव मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, पुरुष लैंगिक समस्या उपचार सेंटर, मूळव्याध, फिशर व भगंदर, पायांच्या नसांचे जर्मन लेझरद्वारे कायमस्वरूपी उपचार व इंजेक्शन उपलब्ध. विना रक्तस्राव, विना चिरफाड, वेदना रहित ऑपरेशन. तसेच पोटविकाराचे आजारांमध्ये अपेंडिक्स, हार्निया, हायड्रोसिल, पित्ताशयाची थैली, आतड्यांच्या विविध शस्त्रक्रिया आणि लेझरद्वारे मूळव्याध, फिशर व भगंदर, व्हेरिकोस when operation केले जातील. तर वाट कसली बघताय? आजच संपर्क करा. Doctor Gore, Sai Abhinav multispeciality hospital, Nagar Manmad road, Lokruchi Nagar, Maid हॉस्पिटलच्या पाठीमागे, तालुका राहता, मुक्काम पोस्ट राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क क्रमांक 9226118118 तसेच 9405000454.